तर नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK KHEDEKAR, स्वागत आहे तुमचं एका नवीन मोटो ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, तुम्ही ही पा- पाहत आहे, ही आपल्याकडे सीएनजी बाईक आहे, सीएनजी freedom. तर आता हिला जानेवारीत मी घेतली होती आणि आता हिला आठ महिने कंप्लीट झालेले आहेत. बरोबर एक जानेवारीला घेतली होती आणि आता एक जानेवारीला बरोबर सर्व्हिसिंग आता एक तारखेलाच केली मी. तर आता बघू शकता तुम्ही, पंधरा हजार व्हायला आले आहे, म्हणजे चौदा हजार नऊशे सत्तर पर्यंत झालेली आहे. आता आज आपण इथं रिव्ह्यू करणार आहोत काय पिकअप आहे हिला आणि काय एव्हरेज आहे. तर एव्हरेज तर मी काढलाय एक फुल दोन किलोच्या बाटल्या, पण दोन किलोच्या बाटल्यात एवढी अं, चालत नाही गाडी, अं, म्हणजे सॉरी, गाडी चालत नाही म्हणजे दोन किलोच्या बाटल्यामध्ये फक्त दीड किलो सीएनजी बसते. एक मिनिट. तर आता आपण आहे मित्रांनो कुर्ल्याला. दोन किलो फुल सीएनजी बसत नाही, दीड किलो सीएनजी बसते, एक वन पॉईंट सेव्हन पर्यंत, त्याच्यावरती बसत नाही. पिकअप तर बघताय तुम्ही, पिकअप मध्ये एवढा काही इश्यू नाही आहे, पिकअप ओके आहे. फक्त एवढंच की जिथे आता चढण वगैरे येतो ना तिकडे प्रॉब्लेम होतो थोडा, म्हणजे पिकअपचा आहे इश्यू, मी नाही बोलत नाही, पण आता लोकल मध्ये चालवायचं असेल ना आपल्याला तर पिकअप मध्ये काहीच इश्यू नाही आहे, मस्त गाडी एकदम जाते बरोबर. बाकी गाडीचं मेंटेनन्स वगैरे प्रॉपर असतं. तर सर्व्हिस सेंटरवाले बोलले की तीन एक तीन हजार किलोमीटरने करायची काही गरज नाही आहे, साडेचार हजार किलोमीटरने आपण सर्व्हिस करू शकतो. तर आता साडेचार हजार किलोमीटरने मी सर्व्हिस करणार आहे, कारण ती जी मागची सर्व्हिस केली आता एक तारखेला, ती सर्व्हिस मी जरा पाचशे किलोमीटर आधी केली. थोडासा प्रॉब्लेम झाला होता गाडीमध्ये, आपलं इंजिनचं ते क्लच क्लच आहे ना, ती थोडी नटबोल्ट लूज झाले होते, त्यामुळे इंजिन मधून आहे ना ऑइल पडत होतं. त्यामुळे मी काय केलं, मी सर्व्हिसच करून घेतली पूर्ण, कारण की तो बोलला मला की ऑइल काढावं लागेल टाईट करण्यासाठी बोल्ट. तर मी विचार केला की सर्व्हिसच करून घेऊ, कारण की टाइम पण भेटत नाही. ऍक्च्युली मेंटेनन्स तर जास्तच आहे या गाडीचा, म्हणजे पैशाला परवडते, म्हणजे पेट्रोलला तर परवडते, जिथे शंभर रुपयाच्या पेट्रोलमध्ये पन्नास किलोमीटर चालणार असेल तिथे शंभर किलोमीटर चालते. पण जेव्हा मेंटेनन्सची मेंटेनन्सची वेळ येते ना तेव्हा बरोबरी दाखवते. आणि तसं पण बजाजवाल्यांची सर्व्हिस जास्तच आहे, सगळ्यांना माहितीच आहे. एएमसी मध्ये असा फायदा होतो, ते पंधराशे रुपये आधी घेतात, पण ते नंतर जे आपल्याला चार्जेस भरावे लागतात ना, हँडलिंग चार्जेस वगैरे सातशे रुपये होते काहीतरी, पण ते महिन्याचे तसे बघितले तर दोनशे दोनशे रुपये कट होतात, म्हणजे पंधराशे दोनशे रुपये डिस्काउंट तिथे भेटतं आपल्याला. प्लस ते पैसे जातात पंधराशे, परत आपल्या पार्टवर पण डिस्काउंट भेटतं. ठीक आहे, म्हणजे एक अडीच आता मी केली होती सर्व्हिस तर काहीतरी तेवीसशे चोवीसशे रुपये झाले होते एएमसी असो ना, म्हणजे ऑइल वगैरे सगळं जाऊन. आणि जर काही पार्ट बीट गेला तर त्याचे पैसे वेगळे.
तर ते दहा टक्के डिस्काउंट ते भेटतं. ठीक आहे. आणि आता कसं आहे, जशी रनिंग आहे त्याला तर हे करणं भागच आहे. हा निसर्ग आहे ना, गावाच्या नंतर हा निसर्ग इथेच पाहायला भेटतो आणि एवढा भारी वाटतो ना हा निसर्ग, मस्त. हे आता कॅमेरा दिसते की नाही माहित नाही, आणि डोळ्याने बघण्यात ती मजा आहे ना. आता फक्त थोडं चढ आहे, गाडी साठ पर्यंत आरामात चढते, म्हणजे एवढं काही इश्यू येत नाही. थोडंसं एक्सिलेटर द्यायचं, साठ त्रेसष्ट, काय इश्यू नाही एवढा. असं वाटतं गावात इथे, त्यामुळे इथे मला एवढा मस्त वाटतं एकदम. आणि इथे उन्हाळ्यात पण आलो ना तरी पण दुपारच्या टायमिंग इथे थंड हवा, म्हणजे असं वाटणारच नाही गरम आहे, म्हणजे गरमी चालू आहे. सत्तर पर्यंत आरामात, सत्तरच्या वरती गेलो ना थोडं इंजिन व्हायब्रेट होतं, म्हणजे एट झिरो पर्यंत जाऊ तोपर्यंत, एट झिरो पर्यंत पण जाते, नाईन्टी पर्यंत पण जाते. हा डोंगर एवढा भारी होता, मी काम केलं होतं, एवढा मस्त डोंगर बनवला होता, नाही खड्डे ना काय ना काय. हा पावसामध्ये वाट लागणार, कारण की पाणी उतरती चढणी असते, पाणी साठतं, त्यामुळे खड्डे पडणार शक्य आहेच. तर याच्यावर काहीतरी उपाय काढावाच लागेल. सिमेंटचा रोड तर इथे बनवू शकत नाही. इथे आहे ना वरती गणपतीचं मंदिर आहे, जर तुम्हाला ते मंदिर बघायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही कमेंट करा मंदिर बघण्यासाठी. ते वरती डोंगरावर आहे ते मंदिर. वा, ते डांबरचं काम केलं आहे वाटतं, थोडं क्रॅक मारलंय वाटतं डांबराचा. ते बघा इथून त्याची एंट्री आहे गणपती मंदिराची, श्री गणेश गोळ मंदिर. जायचंय मला, इच्छा होते माझी जायची, पण काय करणार, कामाच्या टायमिंगमुळे कुठे जाता येत नाही. त्यामुळे आता सरळ बघा, आता दुसरी कांडीवर सीएनजी आलेली आहे, तरी आपली गाडी अजून नाही नाही म्हणता शंभर किलोमीटर क्रॉस करू शकते. गाडीचा एवढे कांडीवर काढू शकत नाही. गाडी चालवायला कम्फर्टेबल आहे. हा, पण गाडीचा एक प्रॉब्लेम असा आहे की जिथे डांबराचा रोड आहे एकदम एकदम तो हे असतो ना शायनी, ब्रेकिंग पण लय भारी आहे, कॉम्बो ब्रेक आहे.
ब्रेकिंग पण भारी आहे गाडी, जागेवर थांबते. हे बघा, जागेवर थांबली, एकदम मस्त गाडी. हा, पण गाडीचे जे <laughs> म्हणजे मला कमाल वाटते, नवीन गाडी आहे, एवढ्या लवकर तिथे ब्रेक नाही गेले पाहिजे. पण एक महिन्याच्या आतमध्ये ब्रेक चेंज करावे लागले. पाचशे पुढचे दोन वेळा, दोन तीन वेळा गेलेत मी. हा एक रस्ता खतरनाक आहे, कुठून पण गाड्या येतात. या रस्त्यावर गाडी हळूच चालवली. तर आता आलोय आपण उपाटा रस्त्याला, कसंही ना सांगेल. आता रायडिंग गिअर आणि घ्यायचेत मला. मी आहे ना इथे पुढे शॉप आहे, आता नाव मला आठवत नाही, दाखवतो तुम्हाला. त्या शॉपवर वाटतं भेटतात आणि चांगले असतात वाटतं. म्हणजे ना बघितलं तुम्ही एक दोन व्हिडिओ युट्यूबला, तिथे नेहमी गर्दी असते. वाव, गणपती ऑफरोड पण मस्त आहे गाडी. हे बघा दाखवतो, ऑफरोडला नाद नाही गाडीचा. ग्राउंड क्लिअरन्स पण जास्त आहे ना. कडक तो मोबाईल आहे ना, त्याचा जो कॅमेरा आहे तो त्यांनी काय लावलेला नाहीये. मला अशी भीती वाटते ना, चुकून दगड बिगड आला, दगड बिगड उडला नको व्हायला. मोटर नादात कॅमेरा कॅमेराला खर्च व्हायचा. आता जाता जाता सीएनजी माझ्या मते एक गाडी राहील, ती पण क्लीन होईल. आपण राईट मारणार आहोत, एकाला लिफ्ट देऊया आपण. कुठे जायचंय? बस देतो कधी कधी भेटले तर चांगलं असतं एखाद्याला मदत करणं. की आज संपली नाही गाडी. साठ सत्तर चालवली ना की बरोबर. कधी कधी प्रेशर असतो, कधी कधी प्रेशर नसतो.
सीएनजी भरायला घेतलं आता. चेक करतातच सगळीकडे, मागचा मॅटर झाल्यापासून. कधी कधी प्रेशरचा प्रॉब्लेम असतो इथे. वन पॉईंट वन थ्री नव्वद रुपयाचा बसलाय, वन पॉईंट वन थ्री ते करतो एक. मित्रांनो, आता ही आहे आपली गाडी आणि इथे सीएनजी पंपवर आपण आलो होतो. तर वन पॉईंट नव्वद एक्क्याण्णव रुपयाची बसली आणि पंधरा हजार किलोमीटर इथे आपले झालेले आहेत. तर आता भेटू पुन्हा असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.